अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आहे माघ पौर्णिमा आणि माघ पौर्णिमेचं महत्त्व हे खूप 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 आहे. त्याचमुळे मी आज तुमच्यासाठी माघ पौर्णिमेनिमित्त भरपूर व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर ह्या दिवशी तुम्हाला खूप महत्त्वाचा दिवस आहे, शुभ कार्य तुम्ही कुठलेही करू शकता. त्यामुळे आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. बऱ्याचशा गोष्टी ह्या दिवशी निवारण होऊ शकतात आणि त्याचबरोबर ह्या दिवसाला एवढं महत्त्व आहे की तुमचं कुठलंही शुभ कार्य कुठल्याही गोष्टीला विचारल्याशिवाय किंवा कुठल्याही गोष्टीचा विचार केल्याशिवाय तुम्ही आज कोणतंही शुभ कार्य आरामात करू शकता. त्यामुळे आजचा दिवसच एवढा महत्त्वाचा आहे. तर आजचा जो दिवस आहे, जर का तुम्हाला ग्रहदोष असतील किंवा तुमच्या कुंडलीत कुठले ग्रहदोष असतील आणि त्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल, तुम्हाला वेगळ्या वेगळ्या गोष्टींचा त्रास भासत असेल, तर आजच्या दिवशी तुम्ही माघ पौर्णिमेच्या दिवशी जर का तुम्ही पूजा केली, शनिदेव आणि चंद्रदेवाची जर का तुम्ही पूजा केली आणि त्याचबरोबर सूर्यदेवांची तुम्ही पूजा केली, तर तुम्हाला नक्कीच तुमचे ग्रहदोषातनं तुम्हाला थोडी तरी आपण म्हणतो ना की सगळं नाही पण थोडा तरी तुम्हाला त्यामधनं फायदा मिळेल आणि त्याचबरोबर तुम्हाला त्यातनं जरा फायदा मिळून आणि त्यातले थोडेसे फळ त्यातले तुम्हाला आपण म्हणतो ना शंभर टक्केपेक्षा एक चाळीस टक्के कमी होऊन साठ टक्के गोष्टी व्यवस्थित होतील. अशा पद्धतीने आपण आज काय करू शकतो हे आपण आज बघणार आहोत. तर नमस्कार, मी रोहिणी परत एकदा स्वागत करते तुमचं माझ्या या चॅनलमध्ये. आणि त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ जर का तुम्हाला बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यावर आपल्या बेल नोटिफिकेशनवर ऑलवर क्लिक करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर तुमच्या मित्र मैत्रिणी, तुमचे भाऊ बहीण कोणाबरोबरही हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना ही माहिती मिळेल आणि त्याचबरोबर अशा माहितीने सगळ्यांना ज्या गोष्टी माहिती नसतात त्या त्यांना कळेल आणि त्यानुसार आपली जी आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट जी आहे ती ती आपल्यापर्यंत न ठेवता सगळ्यांशी शेअर करावी, तसं होईल. तर नक्कीच त्या गोष्टी करा. तर चला वळूया आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सूर्यापासून, तुम्हाला आज माहिती असेल की आज माघ पौर्णिमा आहे, तर माघ पौर्णिमेच्या दिवशी सूर्यापासून शनीपर्यंत सर्व नऊ ग्रहांची कृपा तुम्हाला आज होऊ शकते. तर ह्यामध्ये आज आपल्याला काय करायचं आहे आपण हे फक्त बघूयात. तर ह्या दिवशी तुम्हाला ह्या दिवशीचा जो महत्व आहे हा स्वतः चंद्रदेवाला मिळालेला आहे. त्यामुळे हे ह्या दिवशी तुम्हाला जो चंद्र आहे तो पूर्ण दिसतो आणि आजच्या दिवशी म्हणजेच माघ पौर्णिमेच्या दिवशी चंद्र आणि सूर्य हे समान अंतरेवर आहेत. त्यामुळे ह्या दिवशी पाणी आणि वातावरणात विशेष ऊर्जा येते आणि त्यामुळेच आजचा दिवस हा हलका थंड आणि हलका गरम असा असतो. त्यामुळे ह्या माघ पौर्णिमेला स्नान करणं आणि दान करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर या दिवसाला खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर तुम्हाला या दिवशी काय गोष्टी करायच्या आहेत आणि काय नाही हे मी तुम्हाला सांगणार आहे.
तर चला बघूया आपण की आपल्याला आज काय काय करायचं आहे. तर आज सोळा फेब्रुवारी माघ पौर्णिमा साजरी केली जाते आणि ह्या दिवशी नऊ ग्रहांची कृपा आपल्याला सहज मिळू शकते. म्हणजे त्यांची जर का पूजाविधी केली आपण तर आपल्यावर कुठल्याही प्रकारचं नऊ ग्रहांच्या मधलं कुठलंही आपला दोष असेल किंवा कुठल्याही गोष्टी आपल्याला अडचणी येत असतील तर त्या नक्कीच आजच्या दिवशी पूजाविधी केल्याने ते पूर्ण होतील. आणि या दिवशी स्नान, दान आणि धान्य ध्यान विशेषतः फलदायी असतात. पौर्णिमा ही पूर्णतत्वाची तारीख मानली जाते. या तिथीला स्वामी स्वतः चंद्रदेव आहे, त्यामुळे या दिवशी चंद्र हा पूर्ण दिसतो आणि त्यामुळे या दिवसाला जास्तीत जास्त महत्त्व दिला जातो. सूर्य आणि चंद्र या दिवशी समान अंतरावर आहेत, या त्यामुळेच या दिवशी पाणी आणि अग्नी आणि वातावरणात ही ऊर्जा तुम्हाला समान दिसेल. आणि त्याचबरोबर आजचा दिवस तुम्हाला, जसं मी तुम्हाला आत्ताच म्हणाले की अर्धा थंड आणि अर्धा गरम असं आता वाटतं. आता तुम्हाला माहिती असेल की आता वातावरणात बदल होत आहे, त्याच हिशोबाने तुम्हाला ह्या गोष्टी आता दिसतात. कारण आता दिवस हा थोडा थोडा मोठा आणि रात्र थोडी छोटी अशा प्रकारे होत जात आहे आणि त्यामुळे तुम्हाला यामध्ये बदल हा दिसत आहे. त्याचबरोबर आजच्या दिवशी पूजा कशी करावी ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तर मी सांगितलीच आहे, पण आता परत एकदा मी थोडक्यात तुम्हाला सांगते की सर्वप्रथम सकाळी स्नान करण्यापूर्वी तुम्हाला संकल्प करायचा आहे की तुम्ही आजचा जो हा व्रत आहे किंवा जी आजची जी पूजा विधी आहे ती कशासाठी करताय. त्यानंतर नित्य नियमानुसार तुम्हाला स्नान करायचे आहे. स्नानानंतर सूर्याला अर्घ द्यायचे आहे. स्वच्छ कपडे किंवा नवीन कोरे कपडे तुम्हाला घालायचे आहे. जास्तीत जास्त अर्थ असलं अर्थ जर का तुम्हाला त्यामध्ये जर का तुम्हाला जास्ती पावन करून घ्यायची असेल तुमची तर पांढरे किंवा पिवळे वस्त्र घातले तर ते अतिउत्तम. त्याचबरोबर ओम नमो नारायणा ह्या मंत्राचा जाप तुम्हाला पूर्ण दिवसभरात करायचा आहे. आणि त्याचबरोबर मंत्राचा उच्चार केल्यानंतर इच्छेनुसार तुम्हाला दान सुद्धा करायचे आहे. पाणी आणि फळांचे सेवन करून तुम्हाला हा उपवास करायचा आहे. जर का तुम्हाला जमत असेल तर तुम्ही हा उपवास करू शकता, अन्यथा तुम्ही उपवास केला नाही तरीही चालेल. मुखवाणी अमृत ठेवा आणि त्याचबरोबर कोणाचीही निंदा नालस्ती करू नका आणि तुमच्यामध्ये ओम नमो नारायणा तुमचा हा सतत तुमच्या मनामध्ये ह्याचं जे नामस्मरण आहे ते चालू ठेवा आणि त्याचबरोबर तुमचा आजचा हा दिवस तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर नऊ ग्रहांना नऊ दान केल्या केल्याने काय होते हे आता आपण बघणार आहोत. तर हृदयविकार आणि अपयशाचा जर का तुम्हाला त्रास होत असेल, तुमच्या कुठल्याही म्हणजे तुम्हाला शरीरामध्ये हृदयविकाराचा त्रास असेल किंवा तुम तुमच्या कुठल्याही कामामध्ये अडचणी येत असतील, अडथळे येत असतील, तर अपयश सारखं तुम्हाला जर का मिळत असेल तर तुम्हाला त्यासाठी आज महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे गुळ आणि गहू दान करायचे आहे. कुठल्याही गरजू व्यक्तीला तुम्हाला गुळ आणि हे गहू दान करायचे आहे. गुळ म्हणजे तुम्हाला गुळाची जी भेली असते ती तुम्हाला दान करायची आहे आणि गहू म्हणजे तुमच्या यथाशक्ती इच्छेनुसार तुम्ही त्या गोष्टी करू शकता. त्यानुसार गुळाची छोटी भेली सुद्धा मिळते. दान करण्याचे महत्त्व आहे, किती आणि काय हे तुमच्या क्षमतेनुसार, तुमच्या इच्छेनुसार यथाशक्ती तुम्ही त्या गोष्टी करू शकता. चंद्रामुळे मानसिक आजार आणि तणावाचे योग असतात होतात, म्हणजे त्यामुळे तुम्हाला ते टाळण्यासाठी पाणी, साखर, मिठाई किंवा दूध दान करायचे आहे. तर बघा, हृदयविकार आणि जर का अपयश जर का तुम्हाला नको असेल तर आजच्या दिवशी गुळ आणि गहू तुम्ही दान करायचे आहे. त्याचबरोबर चंद्र जे आहे तो मानसिक आजारासाठी आणि तणावा तणाव या गोष्टीसाठी मानला जातो, तर त्याला शांत करण्यासाठी तुम्हाला आज पाणी, साखर, मिठाई, कुठलीही मिठाई, त्याचबरोबर दूध या गोष्टी दान करायच्या आहेत. त्याच बरोबर म्हणजे आता बघा, आपल्याला इथे ग्रहांबरोबर कोणत्या ग्रहासाठी काय दान करायचं आहे त्याचं महत्त्व आपण बघत आहोत. मंगळामुळे रक्तदोष आणि त्याबरोबर मुकदमेची समस्या, म्हणजे तुम्हाला कोर्ट कचेरीच्या रिलेटेड तुमच्या काही गोष्टी असतील तर त्या जर का तुम्हाला घालवायच्या असतील तर त्यासाठी तुम्हाला मसूरची डाळ, ती लाल डाळ जी असते, मसूरची जी डाळ असते ती तुम्हाला दान करायची आहे. परत एकदा मी सांगते, दान करणं महत्त्वाचं आहे. यथाशक्ती तुम्ही क्षमतेनुसार तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमचं किती होईल तेवढं तुम्ही दान करू शकता. एक वाटी, एक किलो, एक पाव, कितीही तुमच्या मनाने तुम्ही त्या गोष्टी करू शकता. त्याचं मोजमाप इथे नाहीये, दान करण्याचं इथे महत्त्व आहे. त्याचबरोबर बुधामुळे तुम्हाला त्वचा आणि रोग आणि त्याचबरोबर बुद्धीच्यासाठी तुम्हाला दान करायचे आहे. त्या समस्यासाठी, त्याच्या प्रतिबंधासाठी, म्हणजे त्याच्या तुम्हाला जर का बुद्धीची समस्या असेल, गोष्टी लक्षात राहत नसतील, तुम्हाला कुठल्या गोष्टीचा त्रास होत असेल, त्वचेचा त्रास होत असेल तर त्यासाठी तुम्हाला हिरव्या भाज्या आणि गुजबेरी नावाचं जे असतं त्या गोष्टी तुम्हाला दान करायच्या आहे. आता इथे हे जे गुजबेरी मी सांगते हे शक्यतो तुम्हाला सगळीकडे मिळणार नाही, त्यामुळे जास्तीत जास्त हिरव्या भाज्या हिरव्या भाज्या तुम्हाला इथे दान करायच्या आहे. आणि त्याचबरोबर हिरव्या भाज्यांमध्ये तुमची मेथी, पालक, कोथिंबीर ह्या गोष्टी तुम्ही करू शकता, दान करू शकता. हिरव्या भाज्या ज्यांनी तुमचं आरोग्य सुद्धा सुंदर होईल तशा भाज्या तुम्हाला दान करायच्या आहे. त्याचबरोबर गुरुग्रहामुळे लठ्ठपणा, पचनसंस्था आणि यकृताच्या समस्या तुम्हाला होऊ शकतात, त्या उद्भवू शकतात. त्यासाठी तुम्हाला केळी, मका आणि हरभरा डाळ ह्याचा दान करायचं आहे.
आणि त्याचबरोबर शुक्र ग्रह ग्रहामुळे मधुमेह आणि डोळ्यांच्या समस्या याचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्याच्या निवारणासाठी तुम्हाला तूप, लोणी, पांढरे तीळ इत्यादी तुम्हाला हे दान करायचे आहे. म्हणजे तूप आणि लोणी तुम्हाला हे दान करायचे आहे. शनी ग्रहामुळे तुम्हाला जुनाट आजार वगैरे तुमचे जे आहे ते उद्भवू शकतात. त्यासाठी तुम्हाला काळे तीळ आणि मोहरीचे तेल हे दान करायचे आहे. त्याचबरोबर राहू केतू यांच्यामुळे विचित्र आजार आणि बाकीच्या म्हणजे मानसिक गोष्टी किंवा शारीरिक गोष्टींचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे तो त्याच्या निवारणासाठी तुम्हाला सात प्रकाराची धान्य आणि काळे घोंगडे आणि चप्पल ह्या दान करायचं आहे. तर ह्या सगळ्या ग्रहांचं मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. तर त्यानुसार तुम्हाला एक एक ग्रहात ग्रहांचं जे महत्त्वता आहे त्या हिशोबाने तुम्हाला दान करायचं आहे आणि त्या गोष्टींचं तुम्हाला आदर करून यथाशक्ती दान तुम्हाला करायचं आहे. आणि हे दान फक्त त्याच व्यक्तीला करायचं आहे ज्यांना गरज आहे. कोणालाही दान करणं म्हणजे आपल्या शेजारच्याला देणं किंवा कोणालाही देणं असं करायचं नाहीये. ज्या व्यक्तीला गरज आहे, इच्छुकांना ती गोष्ट दान करायची आहे, गरजू लोकांना ती गोष्ट दान करायची आहे, चांगल्या गोष्टी तुम्हाला दान करायच्या आहे. उगाच एखादी गोष्ट खराब होतीये म्हणून ती देऊन टाकायची तसं करायचं नाहीये. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही या गोष्टी दान करा आणि तुमच्या ग्रहदोषांचा जे आहे जो त्रास आहे तो तुम्ही आज पूर्णपणे घालवू शकता. तर ह्या पद्धतीने तुम्ही तुमचे ग्रहदोष आहे ते आज माघ पौर्णिमेला ह्या गोष्टींचं दान करून तुम्ही घालवू शकता. तर नक्कीच या गोष्टीपासून तुम्हाला नक्कीच तुमच्या त्रासांपासून मुक्तता मिळेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हा मला नक्कीच कळवा. त्याचबरोबर अजून असेच व्हिडिओ बघायचे असतील तर आपले असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.